श्री स्वामी समर्थ. कोणत्या तीन देवतांशिवाय देव्हारा अपूर्ण राहतो? नक्की जाणून घ्या. आपल्या प्रत्येकाच्याच घरात देवघर हे असतेच. या देवघरामध्ये विविध प्रकारच्या देवी देवता मूर्त्या असतात. आपण अगदी मनोभावे व श्रद्धेने देवपूजा करीत असतो. आपल्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी, संकटे, आपल्या घरातील सर्वजण हे खुश राहावे यासाठी आपण प्रार्थना देखील करत असतो. परंतु आपल्या या देवघरांमध्ये अशा तीन देवता आहेत. या तीन देवता आपल्या देवघरात असणे गरजेचे असते, कारण या देवता जर आपल्या देवघरांमध्ये नसतील तर आपला देव्हारा अपूर्ण राहतो. तर या देवता कोणत्या आहेत याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. आपल्यापैकी बरेच जण हे कुठल्याही यात्रेला गेले की तिथून देवांच्या मूर्ती किंवा फोटो खरेदी करतात आणि ते आपल्या देवघरांमध्ये ठेवतात. परंतु आपल्या देवघरांमध्ये मूर्त्यांची संख्या देखील योग्य असणे गरजेचे आहे, कारण अतिप्रमाणात जर आपण मूर्त्या, फोटो देवघरांमध्ये ठेवल्या तर आपणाला नंतर यांची पूजा करणे देखील कठीण जाते, कारण आपल्याला देवपूजा करणे इतका टाइम देखील मिळत नाही. मग आपण जर योग्य वेळेत देवपूजा केली नाही तर त्याचा विपरीत परिणाम देखील आपणाला भोगावा लागू शकतो. त्यामुळे आपल्या देवघरातील मूर्तींची संख्या देखील कमीच असावी, ती वाढू देऊ नये. सगळ्याच मूर्ती देवघरात ठेवून गर्दी करू नका. तर देव्हाऱ्यात कोणते देव असावेत असा प्रश्न आपल्याला पडतो. तर तुम्ही ज्या देवघरांमध्ये मूर्त्या ठेवलेल्या आहेत त्या योग्य तो विचार करून ठेवाव्यात, कारण नंतर त्याची उचलबांगडी करणे योग्य नाही. त्यामुळे विचारपूर्वक आपणाला मूर्ती देवघरामध्ये ठेवायचे आहेत. देवघरात मोजकेच देव ठेवले पाहिजेत. मग ते देव कोणते आहेत जाणून घेऊया. प्रत्येक घरात माहेरून येणारी गृहलक्ष्मी अर्थात अन्नपूर्णा असते आणि बाळकृष्ण सुद्धा असतो. सून आल्यावर तिच्या माहेरच्यांनी दिलेली अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण आपणाला आपल्या देवघरात ठेवायचे आहे.
याशिवाय आपले जे कुलदैवत आहे त्या कुलदेवतेची फोटो किंवा मूर्ती आपणाला आपल्या देवघरांमध्ये ठेवायचे आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. कुलदेवतेच्या मूर्ती किंवा फोटोशिवाय आपला देव्हारा हा अपूर्णच राहतो. तसेच त्यांच्या जोडीला आपल्या इष्टदेवतेची किंवा एखाद्या संत पुरुषांची किंवा आपल्या स्वामींची मूर्ती ठेवावी. तसेच आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती असणे गरजेचे आहे. कोणत्याही शुभकार्यात आपण पहिल्यांदा गणेश पूजा करीत असतो, त्यामुळे गणपतीची मूर्ती आपल्या देवघरात असणे गरजेचे आहे. आणि या गणपतीच्या मूर्तीशिवाय आपला देव्हारा हा अपूर्ण असतो. यापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटोची संख्या वाढवू नये. अनेकांच्या घरांमध्ये यंत्र, शाळीग्राम, दोन शिवलिंग, दोन शंख अशाही गोष्टी आढळतात. तसं करणं योग्य नाही. देव्हारा हा कधीही सुटसुटीत असावा, तिथे फुलांची आरास असावी. घरातील देवघरामध्ये मूर्ती किंवा फोटो केवढ्या आहेत यापेक्षा आपला देव्हारा हे मनाचे प्रतिबिंब असते, कारण आपणाला सकारात्मक ऊर्जा देण्याची शक्ती ही आपल्या देवघरांमध्ये असते, म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यात असते. त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये जास्त गर्दी करणे चुकीचे आहे. म्हणून कुलदेवतेच्या मूर्ती, इष्ट देवतेची मूर्ती, श्री गणेश मूर्ती असणे गरजेचे आहे. याच्यापेक्षा जास्त मूर्त्या किंवा फोटो असतील तर तुम्ही अन्यत्र स्वच्छ जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही अशा मूर्ती ठेवल्या तरीही चालतील, परंतु देव्हाऱ्यामध्ये जास्त गर्दी करू नये. तुम्ही देखील आराध्य दैवत, मुख्य देवता, गणेश मूर्ती या ठेवाव्यात. या तीन मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणे गरजेचे आहे. त्याशिवाय आपला देव्हारा हा अपूर्ण मानला जातो. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.